हुपरी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हुपरी दौऱ्यावर होते. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, जनसुराज्य पक्षाच्या युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नामदार बावनकुळे यांची सभा झाली. हुपरी शहराचा वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला सिटी सर्व्हेचा प्रश्न कायमचा निकालात काढून शहरात विकासाची गंगा आणणार असल्याचं आश्वासन नामदार बावनकुळे यांनी दिलं. हुपरी नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि जनसुराज्य यांची युती आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांची सभा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात विकासाची गतिमान कामं सुरू आहेत. शेतकऱ्यांचं 27,000 कोटी रुपयांचं कृषी पंपांचं वीज बिल माफ केलं. आता शैक्षणिक कामासाठी कोणत्याही स्टॅम्पची गरज नाही असं सांगून नामदार बावनकुळे यांनी हुपरी शहरातील सिटी सर्व्हेचा प्रश्न कायमचा निकाली काढू असं आश्वासन दिलं. महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मताधिक्यानं निवडून द्या असं आवाहन नामदार बावनकुळे यांनी केलं. या निर्धार विजयी मेळाव्याला खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोक माने, भाजपचे प्रदेश महामंत्री राजेश पांडे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा जयश्री गाट यांची प्रमुख उपस्थिती होती. लाडकी बहीण योजना, प्रधानमंत्री सौर वीज योजना या क्रांतिकारी योजना यशस्वी झाल्या असून सन 2029पर्यंत महाराष्ट्र राज्यात केवळ 6 रुपये युनिट दरानं वीज मिळेल. सरकारी जागेतील अतिक्रमित घरं नियमित करण्यासाठी प्रयत्नशील आहे असंही नामदार बावनकुळे यांनी सांगितलं. तर खासदार dhananjay mahadik यांनी हुपरी शहरातील ड्रेनेज, पाणीपुरवठा, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र, क्रीडांगण असे प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांची भाषणं झाली. या सभेला अनिल डाळ्या, बाबासाहेब चौगुले, सूरज बेडगे, सुभाष गोटखिंडे, अण्णासाहेब शेंडुरे यांच्यासह हुपरी शहरातील नागरिक उपस्थित होते.